जमीन आणि पाण्यावरच्या लँडिंग नंतर आता रॉकेट इंडस्ट्रीला स्वतःला कमर्शियली सिद्ध करायचे होते, पण यासाठी गरज होती जास्तीत जास्त पेलोड कमीत कमी खर्चात स्पेसमध्ये घेऊन जाण्याची. याच प्रॉब्लेमला सॉल्व्ह करण्यासाठी स्पेसएक्सने 2018मध्ये बनवले जगातले most powerful operational rocket Falcon Heavy. याच falcon heavy रॉकेटने आपल्या पहिल्याच लॉन्च नंतर आपले तिन्ही रॉकेट बूस्टर सक्सेसफुली लँड करून दाखवले आणि कमर्शियल स्पेस इंडस्ट्रीमध्ये एक नवा माइलस्टोन सेट केला. क्षमतेचा विचार केला तर हे falcon heavy रॉकेट जवळपास 63,000 किलो वजन घेऊन लो अर्थ ऑर्बिटमध्ये जाऊ शकते, म्हणजे जवळपास 10 ते 12 अडल्ट हत्तींएवढं वजन. एवढ्या जास्त पेलोड कॅपॅसिटीमुळे आणि स्पेसएक्सच्या रियुजेबल रॉकेट टेक्नॉलॉजीमुळे जगात पहिल्यांदाच स्पेसमध्ये पेलोड घेऊन जाणे आता स्वस्त झाले आहे. 2000 सालाच्या कंपॅरिझनमध्ये आता प्रति किलो वजन स्पेसमध्ये घेऊन जाण्याची किंमत ही 10 पटीपेक्षा जास्तीने कमी झाली आहे आणि हे फक्त स्पेसएक्सच्या falcon heavy सारख्या रॉकेट्समुळे. याच कॅपेबिलिटीमुळे पुढे जाऊन falcon heavy आणि स्पेसएक्सने काही खूप महत्त्वाचे आणि अशक्य असे वाटणारे इक्विपमेंट्स स्पेसमध्ये पोहोचवले आणि आपल्या सगळ्यांसाठी स्पेस हा ॲक्सेसिबल आणि इंटरेस्टिंग करून ठेवला. जर तुम्हाला पण रॉकेट टेक्नॉलॉजी आणि स्पेस इंटरेस्टिंग वाटत असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी vishayantarला सबस्क्राईब करायला विसरू नका.